रसिको नमस्कार. उमा विश्व या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. रसिको, काही वर्षापूर्वी नागपूरमध्ये असताना सुरेश भटांच्याकडनं ज्या कवींची नावं मला मिळाली त्यापैकी एक कवी म्हणजे आमचे मित्र ए.के. शेख.
नमस्कार.
ए.के. शेख पनवेलचे, बरोबर ना?
करेक्ट.
कविता संकलित करत करत मी मुंबईत स्थिर झालो आणि त्यानंतर आमची एक घरगुती बैठक ए.के. शेख यांच्या घरामध्ये झाली. आणि ए.के. शेखांच्याकडं त्या बैठकीचं वैशिष्ट्य असं होतं की आम्ही रात्रभर बसलो होतो. मस्त कवितांची मैफल चाललेली होती.
करेक्ट.
आणि त्यावेळेला ज्या कवितेमुळं मी त्यांच्या प्रेमात पडलो, त्या खुणा गाठी मिठी आलिंगने ती अर्जवे, सोन स्वप्नी बांधिले इमले किती मी तुझ्या, शब्दांची जी ही कसरत आहे, खेळ आहे, विलक्षण वाटला आणि त्यामुळं मी त्यांच्या प्रेमात पडलो.
क्या बात है! कसरत.
तर मी त्यांना विनंती करतो की ती कविता त्यांनी आता आपल्यासाठी ऐकवावी.
क्या बात!
आपल्यासाठी सादर करतायत ए.के. शेख.
नमस्कार. बघा. सोडल्या वाटेवरी, सोडल्या वाटेवरी, आता न परतून जायचे, आता न परतून यायचे, सखी सर्व ते विसरायचे, सखी सर्व विसरून जायचे. सोडल्या वाटेवरी, सोडल्या वाटेवरी, आता न परतून यायचे, सखी सर्व ते विसरायचे, सखी सर्व ते विसरायचे, सखी सर्व विसरून जायचे.
सखी सर्व विसरून जायचे.
मारल्या हाका किती, हाकेतली कासाविशी, द्यायची नजरे तुम्ही, तू ओ मला प्रेम कशी. जाऊ दे सारेच ते, जाऊ दे सारेच ते, आता न ते आठवायचे, सखी सर्व ते विसरायचे, सखी सर्व ते विसरायचे, सखी सर्व विसरून जायचे.
सखी सर्व ते विसरायचे. वा वा वा.
पाहण्यासाठीच नयनी जीव गोळा व्हायचा, पाहण्यासाठीच नयन जीव गोळा व्हायचा. एकदा यावे पहावे प्राण होऊन जायचा.
क्या बात है, क्या बात है.
एकदा यावे पहावे प्राण होऊन जायचा.
वा.
पाहता नजरेमध्ये, पाहता नजरेमध्ये किती मोर ते नाचायचे.
नाचायचे.
हा.
सखी सर्व ते विसरायचे, सखी सर्व ते विसरायचे, सखी सर्व विसरून जायचे.
वा वा.
त्या खुणा भेटी मिठी आलिंगने ती अर्जवे.
हा.
त्या खुणा भेटी मिठी आलिंगने ती अर्जवे. सोन स्वप्नी बांधले इमले किती मी तुझ्या सवे. सोन स्वप्नी बांधले इमले किती मी तुझ्या सवे. सूर्यचंद्राही आता, सूर्यचंद्राही आता साक्षी कधी न धरायचे.
न धरायचे.
वा.
हा पॉज महत्वाचा आहे.
सखी सर्व ते विसरायचे,
सखी सर्व ते
वा वा.
सखी सर्व ते विसरायचे, सखी सर्व विसरून जायचे. सोडल्या वाटेवरी, सोडल्या वाटेवरी आता न परतून यायचे. सखी सर्व ते विसरायचे, सखी सर्व ते विसरायचे, सखी सर्व विसरून जायचे.
वा.
वा वा वा. कट करा. मित्र कवी, गझलकार याच्या कविता खास आपल्याकरता सादर केल्या. आपल्याला त्यांना नक्कीच आवडलेले असणार. लाईक करा, कॉमेंट टाका आणि हे सगळं यूट्यूबवरती जाऊन बघा बरं का. आणि पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे एक एक कवी आम्ही प्रत्येक भागात आपल्यासाठी सादर करणार आहोत. आपण जी रसिकता दाखवताय त्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.